नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचा बाजारभाव आज बघणार आहे. आजचा कांद्याचा बाजारभाव काय आहे आणि किती आवक आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जो बाजारभाव वाढणार की ना वाढणार त्याबद्दल हा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, आपण जुन्या युट्यूब चॅनलवर मी अजून शेतकरीवर रोज अपडेट देत होतो आणि तांत्रिक कारणामुळं ते चॅनल बंद झालेलं आहे आणि त्यावर अपडेट येत नाहीये. हा नवीन चॅनल आहे, याला सबस्क्राईब करून घ्या आणि जसा त्या चॅनलला तुम्ही प्रेम दिलेला आहे तसाच या चॅनलला प्रेम देऊया. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण या युट्यूब चॅनलवरती सोलापूर मार्केटमध्ये जाऊन लाईव्ह व्हिडिओ करणार आहे. या व्यतिरिक्त पुणे जिल्हा आणि नगर सुद्धा आणि नाशिक सुद्धा आपण या या वर्षी लाईव्ह व्हिडिओ बनवणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो कांद्याचा बाजारभाव आहे ते बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकूण गाड्याची आवक आहे ती एकशे चाळीस गाड्याची आवक आहे. आवक हा स्थिर आहे आणि बाजारभाव पण स्थिर आहे. आज सरासरी जो कांद्याचा बाजारभाव आहे ते पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये दरम्यान होता आणि जो हायेस्ट रेट आज विकला गेलेला आहे ते छत्तीसशे रुपयेपर्यंत आज बाजारभाव गेलेला आहे. हळूहळू का होईना बाजारभाव वाढत चाललेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगले दिवस नक्की येतील आणि जोपर्यंत आपल्या सरकारांचा या केंद्र सरकारांचा हस्तक्षेप होत नाही तोपर्यंत आपला शेतकरी या बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येणाऱ्या काळामध्ये आपण या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह व्हिडिओ पण सुद्धा बनवणार आहे. लवकरात लवकर तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ बघणार बघायला भेटणार आहे आणि कांदा व्यतिरिक्त भाजीपाला व इतर फळभाज्यांचे पण आपल्याला व्हिडिओ पाहायला भेटणार आहे, अपडेट पाहायला भेटणार आहे. तर त्याकरिता आपण या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.